नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण आपल्याला जी 4 वाजता छोटी भूक लागते या भुकेसाठी आपण एक स्नॅक्सचा पौष्टिक असा स्नॅक्सचा प्रकार बघणार आहोत. आता या ठिकाणी मी 2 वाटी रवा घेतलेला आहे. आता हा रवा आपण बारीक रवा घेतलेला आहे. आता हा रवा आपल्याला भिजवायचा आहे. चला आता मग आपण आता हा रवा भिजवून घेऊया. आता 2 वाटी रव्याला मी 3 वाटी पाणी वापरणार आहे. आता 3 वाटी पाण्यामध्ये हा रवा आपण भिजून घेणार आहोत. आता या ठिकाणी 3 वाटी पाणी त्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि आता तो व्यवस्थित भिजून घेऊया. आता हा भिजून घेऊया आपण. आता व्यवस्थित आता भिजून ठेवून द्यायचा आहे, कारण रवा हा फुगला जातो, त्याच्यामुळे तो अर्धा पाऊण तासासाठी बाजूला ठेवायचा आहे. तर चला आता आपण पाणी टाकून आता हा रवा आपला भिजलेला आहे. आता आपण त्यामध्ये काय काय मी ॲड करते तुम्ही बघा. आता यामध्ये मी 1 चमचा भरून दही टाकलेला आहे. 1 चमचा दही आणि यामध्ये आपल्याला आता लसूण आणि मिरची, हिरवी मिरची आणि लसूण याचा ठेचा आपल्याला 1 चमचा भरून टाकायचा आहे. यामुळे अगदी छान अशी टेस्ट येते या स्नॅक्सला. आता बघा हे व्यवस्थित असं आपण एकजीव करून घेऊया. आणि आता यामध्ये 1 चमचा भरून मीठ टाकलेलं आहे. आणि आता हे सर्व आपण व्यवस्थित आता एकजीव करून घेणार आहोत. तर बघा आता हे व्यवस्थित आता आपण एकजीव करून घेऊया. आणि आता यामध्ये अजून थोडंसं मी पाणी ॲड केलेलं आहे, कारण मला थोडंसं ते घट्ट वाटलं म्हणून मी त्यामध्ये थोडं पाणी टाकून घेतलं आहे. आणि आता हे व्यवस्थित सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा भरून इनो टाकलेला आहे. इनो टाकल्यानंतर त्यावर थोडंसं पाणी टाकायचं आणि आपण एकदम स्पीडने ते हलवून घ्यायचं आहे. ते एका साईडने पूर्ण इनो त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता ह्या आपल्याकडे जी मिनी इडलीची प्लेट असते त्या इडलीच्या प्लेटमध्ये हे सर्व मिश्रण आपण टाकून घेऊया. इडलीच्या प्लेटमध्ये हे चमच्याने टाकून घेतलेलं आहे. आता इडली पात्र मी गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता त्यामध्ये आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. तर मग आता हे आपल्याला 10 मिनटात वाफवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने इडलीच्या छोट्या मिनी प्लेटमध्ये मी हे मिश्रण टाकून त्याच्या छोट्या इडल्या बनवून घ्यायच्या आपण आता. तर बघा आता हे सर्व मिनी इडल्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता चला आपण आता ह्याला आता मी पुढे काय करते तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघा. आता या मिनी इडली तयार झाल्या आहेत. आता आपल्याला याला फोडणी द्यायची आहे आणि याच्यामध्ये लहान मुलं खाणार असतील तर मिरचीचा ठेचा नाही टाकला तरी चालतं आणि मुलांनासुद्धा हे अशा पद्धतीने हे वेगळं करून दिलं तर मुलंसुद्धा हे खूप आवडीने खातात आणि टेस्ट पण खूप छान लागते. आता यामध्ये आपण कोणत्याही मसाल्याचा वापर केलेला नाही, त्याच्यामुळं हे अगदी पौष्टिक असं आहे. आता या ठिकाणी मी मिरचीचे असे लांब लांब तुकडे करून घेतलेले आहेत. आता मिरची ही लांब कट करून घेतली आहे, कढीपत्ता घेतला आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. आता एवढे ह्याची आपल्याला फोडणी करायची आहे. आणि आता ही मिरची आपण वरून टाकतो, त्याच्यामुळे ही मुलांना काढून टाकून मिरची काढून टाकून ती स्नॅक्स खायला द्यायची. आणि मुलं खाणार असतील तर कमी मिरची वापरायची थोडीशी. आणि यामध्ये मोहरीचा भरपूर वापर करायचा आहे. आणि अगदी पटकन होणारी ही रेसिपी आहे. आपल्याला भूक लागली तर अवघ्या 10-15 मिनिटांमध्ये आपण ही रेसिपी तयार करू शकतो. आपला रवा 10-15 मिनिटात भिजेपर्यंत दुसरी तयारी आपली होती. तर बघा आता ही मिरची मी त्यामध्ये फोडणीमध्ये अगोदर मोहरी टाकून घेतली आहे, नंतर मिरच्या टाकल्या आणि आपण जे मिनी इडली केलेले आहे ते त्यामध्ये मी परतून घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण आता ह्या त्यामध्ये परतून घेऊया. आता ह्या परतून घेतलेल्या आहेत. आता ही आपली परतून झाली आहे. आता याच्यावर कोथिंबीर मी टाकून घेतलेली आहे कोथिंबीर. आता कोथिंबीर टाकल्यानंतर पुन्हा एकदा ते व्यवस्थित आपण हलवून घेऊया. तर बघा आता आपली ही रेसिपी तयार झालेली आहे आणि थोडीशी त्याला फक्त वाफ येऊ द्यायची, तर मग आपली रेसिपी रेडी झालेली आहे खाण्यासाठी. आता मी ती सर्विंग प्लेटमध्ये सर्व केलेली आहे, त्याच्यावर कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला ही छोट्या भुकेसाठी केलेली रेसिपी कशी वाटली? तुम्हाला जर ही आवडली असेल, पौष्टिक अशी ही रेसिपी आहे, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्हीसुद्धा नक्की करून बघा ही रेसिपी. धन्यवाद.